छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातून एक धक्कादायक घटना समोर येते. एका एकोणीस वर्षीय विकृत मानसिकतेच्या तरुणाने छत्तीस वर्षीय विवाहितेवर अत्याचार करण्याचा प्रयत्न केला आणि त्यावेळी विवाहितेने आरडाओरडा सुरू करत प्रतिकार केल्याने त्या विकृताने महिलेच्या शरीरावर धारदार कटरने जवळपास पंधरा वार केलेत आणि तिला जखमी केलंय. तसंच तिचा चेहराही विद्रूप करत हत्येचा प्रयत्न केला. या प्रकरणी आरोपी अभिषेक तात्याराव नवपुते याला चिकलठाणा पोलिसांनी अटक केली असून पुढील तपास पोलीस करतायत. स्वारगेट बलात्कार प्रकरणामुळे अवघ्या राज्याचं राजकारण तापलं असून आता छत्रपती संभाजीनगरमध्ये एका विवाहितेवर बलात्काराचा प्रयत्न झाल्याची संतापजनक घटना आता समोर येते. तर या घटनेत आरोपीने पीडितेवर कटरने तब्बल पंधराहून अधिक वार करत तिचा चेहरा विद्रूप केलाय. तर तिच्यावर संभाजीनगरमधील एका रुग्णालयात उपचार सुरू आहेत. अभिषेक तात्यावार नवपुते असं या एकोणीस वर्षीय तरुणाचं नाव आहे. चिकलठाणा पोलिसांनी त्याला अटक केली असून पुढील तपास अद्याप सुरू आहे.
घारदून चिकलठाणा पोलीस स्टेशन या ठिकाणी जे पीडिता आहे तिला सकाळी जात असताना आरोपी नामे अभिषेक नवपुते हा तिथे आला आणि त्याच्यावर तिच्यावर त्यांनी वार केले, कटरने वार केले. त्याबरोबरच ती पोलीस स्टेशनमध्ये किंवा ती पोलीस स्टेशनला त्याबाबत माहिती मिळाल्याबरोबर पोलीस स्टेशन पोलीसचे स्टाफ जे आहे ते घटनास्थळी पोहोचले. तिला हॉस्पिटलला नेण्यात आलं, तिच्यावर उपचार करण्यात आले आणि तिच्या स्टेटमेंटवरून सी आर नंबर ब्याण्णव ऑब्लिक पंचवीस भारतीय न्याय संहिता कलम एकशे नऊ, शहात्तर, चौसष्ट, बासष्ट आणि तीनशे एक्कावन्न एक व दोन या कलमान्वये गुन्हा दाखल केलेला आहे. आरोपी यांना तात्काळ अटक करण्यात आली आहे आणि पुढील कार्यवाही चालू आहे. नेमका तपासात निष्पन्न होतोय, परंतु तो तिला लगट सागरण्याचा प्रयत्न करत होता अशी माहिती मिळते आणि त्याबाबत अजून तपास चालू आहे.
लैंगिक अत्याचार करून फरार झालेला आरोपी रेखाचित्राच्या मदतीने सापडला गेलाय. तर नवी मुंबईतील घणसोली रेल्वे स्टेशनवर एका तरुणीवर लैंगिक अत्याचार झाल्याची घटना वाशी रेल्वे पोलिसांनी उघडकीस आणली आहे. अत्याचार झालेल्या तरुणीच्या मदतीने पोलिसांनी तिच्यावर लैंगिक अत्याचार करणाऱ्या व्यक्तीचे रेखाचित्र रेखाटलं. रेखाटलेल्या रेखाचित्राला साधर्म्य असलेल्या एका व्यक्तीला कोपरखैराणे इथून ताब्यात घेतलं गेलं. त्यानेच तिच्यावर लैंगिक अत्याचार केल्याचं निष्पन्न झालं असून आरोपीला पोलिसांनी अटक करून कोर्टाने त्याला सात दिवसांची न्यायालयीन कोठडी सुनावली आहे. तर पोलीस आरोपीबाबत अधिक तपास करतायत.
अ, वाशी रेल्वे पोलीस स्टेशन यांनी त्यांच्याकडे एक अ, पीडित मुलगी त्यांना घणसोली स्टेशनला मिळून आली होती. त्याप्रमाणे त्यांनी वैद्यकीय तपासणी करून त्याच्यावर लैंगिक अत्याचार झाले, त्यामुळे त्यांनी त्या ठिकाणी गुन्हा दाखल केला होता. गुन्हा दाखल झाल्यानंतर गुन्ह्याचे घटनास्थळ हे वाशी पोलीस ठाणे अंतर्गत असल्यामुळे पुढील तपास हा वाशी पोलीस स्टेशन येथे आला होता. सदर मुलीच्या सांगण्यावरून अ, पाहिजे आरोपींचे रेखाचित्र काढण्यात आले होते. पाहिजे आरोपीचे रेखाचित्राचा शोध घेत असताना त्यातील अ, पुरुष इसम अ, ह्याच्या रेखाचित्राबद्दल आम्हाला बातमी मिळाली की कोपरखैरणे पोलीस ठाणे या ठिकाणी एक लैंगिक अत्याचाराचा गुन्हा दाखल झालेला आहे आणि त्यातील आरोपीचे आरोपी हा याचा सांदर अ, <clears throat> साधर्म्य रेखाचित्राला मॅच होत असल्यामुळे आम्ही सदर आरोपिताचा अ, ज्या ओळख घेतली असता ती मुलींनी त्या आरोपीला ओळखलं होतं. त्यानुसार आम्ही त्या आरोपीचा ताबा घेऊन त्याला अरेस्ट केलेला आहे.
हा आरोपीवरती अजून
सध्या तरी अ, कोपरखैरणे पोलीस ठाणे येथे एक तीनशे चोपन्न आणि तीनशे चोपन्न ड I P सीचा एक गुन्हा दाखल आहे.
आता पोलीस किती दिवसांची पोलीस कस्टडी?
एक सात दिवसाची पोलीस कस्टडी भेटलेली आहे. सध्या आरोपी न्यायालयीन कोठडीत गेलेला आहे आणि यातील पाहिजे आरोपी छाया हिचा शोध चालू आहे.
हा आरोपी आणि जे फिर्यादी होती याची कसं काय ओळख झाली दोघांची, म्हणजे पहिल्यापासून होती की कसं?
ह्यांच्यामध्ये ओळख नव्हती. ती मुलगीसुद्धा भंगार वेचण्याचं अ, काम करत होती. तसेच हा आरोपीसुद्धा त्याच परिसरामध्ये भंगार वेचण्याचं काम करत होता. ह्यांची प- पूर्वस्थिती यांची ओळखीची नव्हती.
तर पुण्यात महागड्या गाड्या चोरून संभाजीनगरमध्ये विक्री करणाऱ्या टोळीचा पर्दाफाश झाला असून पाच लाख रुपये किमतीच्या दुचाकी जप्त करण्यात आल्यात. तर पुणे शहरातून महागड्या गाड्या चोरी करून छत्रपती संभाजीनगर शहरांमध्ये विक्री करणाऱ्या टोळीला सिडको पोलिसांनी अटक केली आहे. प्रथमेश संतोष अंदुरे, आकाश विजय पगारे, रुपेश राजू नवपुते, आदित्य राजेंद्र जोशी असं आरोपींची नावं आहेत. तर आरोपींच्या ताब्यातून पाच लाख रुपये किमतीच्या चार दुचाकी जप्त करण्यात आल्यात.
पोलीस स्टेशन सिडको येथील डीबी पथकाला एक गोपनीय सूत्रधारांकडून माहिती मिळाली की कॅनॉट प्लेस या ठिकाणी एक अ, दोन मुलं आहेत, तर ते भगव्या कलरची जी के टी एम आहे चोरीची, तर ते विकण्यासाठी येणार आहेत. तर त्या ठिकाणी जाऊन आपल्या विशेष पथकानं एक दहा वाजण्याच्या सुमारास अ, जाऊन थांबले असता त्या ठिकाणी दोन मुले एक के टी एम गाडी घेऊन आलेले होते. अ, तर त्यांना डिटेन केल्यानंतर हे कळालं की गाडी संबंधी चौकशी करण्यात आली की बाबा गाडीचे कागदपत्र असतील किंवा नंबर वगैरे व्हेरीफाय करण्यात आला, तर तो नंबर देखील चुकीचा होता. आणि त्यांना नाव वगैरे विचारलं असता त्यांनी एकाचं नाव प्रथमेश संतोष आंदुरे आणि दुसऱ्यांनी त्याचं नाव आकाश विजय पगारे अशी दोन नावं सांगितलेली होती. तर त्यांच्याकडे अधिक चौकशी केली असता असं निष्पन्न झालं की त्यांनी जी के टी एम भगव्या कलरची गाडी चोरलेली होती ती पुणे इथून चोरलेली होती आणि तिच्या संदर्भानं जो गुन्हा दाखल होता तो अ, चतुर्शृंगी पोलीस स्टेशन पुणे शहर यांच्याकडे दाखल होता. अ, त्यांच्याकडे अजून चौकशी केली असता असं समजण्यात आलं की एक नवपुते नावाचा एक व्यक्ती आहे मुकुंदवाडीमधला, तर तो हा गाड्या घेऊन येतो आणि यांना फक्त विकण्यासाठी देत होतो देत असतो. तर नवपुतेकडे चौकशी केली असता त्याच्याकडे अजून दोन बुलेट आपल्याला मिळून आलेले आहेत. अशा एकूण त्याच्याकडची एक आणि त्यांच्याकडचे तीन अशा चार गाड्या आपण त्या ठिकाणी जप्त करण्यात आलेल्या आहेत. त्याचबरोबर आपल्या हद्दीमध्ये एक चोरीची घटना घडलेली आहे.
अल्पवयीन मुलीला छेडणाऱ्या आरोपीला पोलिसांनी अटक केली आहे. तर नवी मुंबई इथल्या एपीएमसी मार्केटमध्ये एका अल्पवयीन मुलीचा विनयभंग करणाऱ्या एका आरोपीला पोलिसांनी अटक केली आहे. तक्रार दाखल होताच पोलिसांनी तत्परता दर्शवली आणि साक्षीदारांना बोलावलं आणि या प्रकरणाची चौकशी करून पोलिसांनी तात्काळ आरोपीला पकडण्यासाठी पथक नेमून अठरा तासांच्या आत त्याला अटक केली. कोर्टासमोर त्याला सादर केलं आणि त्याला पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. तर महिला सुरक्षेचा मुद्दा समोर असताना एपीएमसी पोलिसांनी आरोपीला अटक केली आहे.
केलेलं आहे, काय हकीकत आहे आणि कशा प्रकारे कारवाई करण्यात आली?
दिनांक पाच मार्च दोन हजार पंचवीस रोजी रात्रीच्या वेळेला A P M C police Thane या ठिकाणी एका तक्रारदार आल्या आणि त्यांनी त्यांची मुलगी निर्भया, नऊ वर्षाची मुलगी, ही दुकानामध्ये खरेदी करण्याकरता गेली होती आणि खरेदी केली गेली असताना या गुन्ह्यामधला जो आरोपी आहे त्याचं नाव आहे विनोद कुमार केदारनाथ पांडे, चौतीस वर्ष वय आहे. या आरोपीनी त्या मुलीला म्हणजे पहिल्यांदा आईस्क्रीम देतो असं तिला एक लालच दिलं. त्यानंतर ती काय ते आईस्क्रीम घ्यायला त्या मुलीने नकार दिला आणि नकार दिल्याच्या नंतर यांनी तिला अडवण्याचा प्रयत्न केला, तिला खेचण्याचा प्रयत्न केला, तिच्याकडे शरीराशी लगट करण्याचा प्रयत्न केला. हे सगळं केल्याच्या नंतर अशा पद्धतीची तक्रार प्राप्त झाल्यानंतर आम्ही ताबडतोब त्याला रिस्पॉन्स दिला आणि एक ताबडतोब आम्ही एफ आय आर त्या त्या गुन्ह्याची नोंद करण्यात आली. नोंद करण्यात येऊन या गुन्ह्यामध्ये तक्रार घेणे, साक्षीदारांचे जबाब घेणे, त्याच्यानंतर कोर्टामध्ये जी पीडित मुलगी आहे तिचं न्यायालयाच्या समोरचा जबाब घेणे, तांत्रिक सगळे पुरावे त्या गुन्ह्यामधले जमा करणे आणि असा आम्ही एक अत्यंत वेगवान असा तपास या गुन्ह्याचा केलेला आहे. त्याचप्रमाणे ज्या शासकीय योजना असतात, मनोधैर्य योजना आहे, त्या ठिकाणी हे कळवणं हे सुद्धा बंधनकारक आहे, त्या ठिकाणी आम्ही कळवलं गेलं. त्यानंतर जे काय आणखीन आमचे पुरावे तांत्रिक आहेत ते जे या रासायनिक विश्लेषक असतात त्यांच्याकडे पाठवण्यात आले आणि अत्यंत वेगवान असा तपास करून म्हणजे हा गुन्हा घडल्यापासून एक अठरा तासाच्या कालावधीमध्ये संपूर्ण तपास करून याचं आरोपीसह ते दोषारोप पत्र घेऊन आम्ही न्यायालयासमोर गेलो आणि दोषारोप पत्र अवघ्या अठरा तासामध्ये या गुन्ह्यामध्ये दाखल करण्यात आलेलं आहे. याचं कारण महत्त्वाचं असं आहे की आमचे जे नवी मुंबईचे पोलीस आयुक्त आहेत माननीय मिलिंद भारांबे सर, त्याचप्रमाणे सह आयुक्त संजय येनपुरे सर झोन वनचे आमचे डी सी पी पंकज डहाणे साहेब, A C P Vashi division Budhwant साहेब यांनी आम्हाला वेळोवेळी मार्गदर्शन करून की बाबा महिला आणि बाल यांच्याविषयी जर बालकांच्या विषयी कुठले गुन्हे असतील तर ते आपण प्राधान्याने, सगळ्यात जास्त सर्वोच्च प्राधान्याने आणि अतिशय लक्ष देऊन काटेकोरपणे याचा तपास करायचा आहे, अशा आम्हाला सूचना दिलेल्या आहेत.
तर या होत्या गुन्हेगारी जगतातील काही महत्त्वाच्या घडामोडी. अशाच आपल्या आसपास घडणाऱ्या गुन्ह्यांची माहिती जाणून घेण्यासाठी पाहत रहा news Marathi twenty four by seven. नवा भारत, नवा विचार.